नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर काय म्हणताय? काय नाही, वातावरण खूप खराब चाललंय मित्रांनो. काय करावं, आजारी पडायला लागले. मी तर लई आजारी पडली कालपासून. मला काहीच सुसेना, इतके हातपाय दुखताय, इतकं त्रास होते. तर तनिष्का आमची किरकिर किरकिर करते. तर चला मित्रांनो, या चहा प्यायला. हे बघा, चहा झाली आहे. संध्याकाळचे वाजले साडेपाच. तुमचा चहाचा टाइम झाला म्हटलं, म्हणून चहा बनवा. मग आता इथे हिमांशू आणि तनिष्का आहे दोघ जण. तनिष्का बोल ना, हाय.
बाय.
जाऊ दे. हे बघा आमच्या हिमांशू. अरे बोल,
<laughs> काय?
कॅमेरा लावला आणि बघतोय काय करतो. या मित्रांनो चहा प्यायला.
चहा पितोय, गरमीचा गरमागरम चहा.
गरमीचा गरम. मित्रांना बोलो चहा प्यायला या म्हणा, चहा प्यायला.
या मित्रांनो, चहा आहे, बिस्किट घेऊन या तुम्ही, आपण दोघे खाऊ चहा बिस्किट.
<laughs> बरं बरं, टोस्ट पण आणायला सांग त्यांना. हा
खारी आणि बटर पण आणा,
बरं, अर्धा अर्धा किलो बस. हा बरं, चला तर मित्रांनो, हे बघा आमची तनिष्काचा चहा ठेवलाय.
भरपूर होईल. या मित्रांनो, गरमागरम चहा प्यायला.
ती काय घेत नाहीये, तिला
तिचा बिस्किट मी खाल्ला.
तिला करमत नाही, तर ती चिडचिड करतीये, रडतीये, वरडतीये. तर चला तर मित्रांनो, आता आणलाय किराणा. हे बघा शेंगदाणे आहे. म्हटलं आता भरून घ्यावा आणि मग नंतर भाजीला जावा. मला आता हातपाय दुखतात, तर काही करू वाटत नाही मित्रांनो.
मम्मी, चकना डाळ का आणली?
आव चखना डाळ नाही आहे, चना डाळ आहे, चना डाळ आहे, चखना डाळ.
मग अरे हा चना डाळ आहे, चकना डाळ झालं ते.
येडा येडा झाला का? चना डाळ आणली मित्रांनो. हे बघा किराणा आणलाय, सगळं किराणा आणला. हे का गुड लाईफचं काय आहे रे ते?
हे खजूर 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 खजूर
खजूर गुड लाईफचं फोडू नको. तर चला मित्रांनो, हे बघा आमची तनूला आणि तनूच्या पप्पांना सुद्धा आवडतात म्हणून खजूर आणले, गुड्डे बिस्किट आणले.
खजूर.
हिमांशू फेकू नको ना, बिस्किटचा चुरा होईल ना. हे बघा आमचा हिमांशू लई वैताग देते. एवढं किराणा आणला.
अरे वा, मिश्री
हा मिश्री ए प्रसाद आहे देवाच्या इकडे ठेव.
मिश्री दाना
तर आता मित्रांनो बघा, हे प्रसाद आणले, अगरबत्ती आणली, गाईचं तूप आणले. हे सगळं देवाचं आहे, देवाचं साईडला ठेवलेलं आहे आम्ही.
उभं राहत नाही, ह्याला शिकवलंच नाही पाय बरोबर राहायला.
आणि आणि हे किराणा आहे आमची तनू मागते. आता मी सगळं भरून घेते डब्यात मित्रांनो. तर चला बघा कितीचा किराणा, एवढे एवढेसे किराण्याला पाच सहा वस्तूला चार चार हजार रुपये लागतात. आता बघा हजार रुपये तर ह्यालाच झाले. तुपच साडेसहाशे रुपयाचा आहे बघा, एक किलो तूप साडेसहाशेचा.
अरे बापले,
आणि प्लस काय पोरांनी चहा तीनशेची नाही आहे, पाचशेची आहे, पाचशेची आहे बेटा चहा पण.
तीनशेची चहापत्ती तू आणली का मी आणली मम्मी? हो
हा बघ तू रशीटमध्ये आमचा हिमांशू बकवास करतो.
बघा ह्याचा फालुदा बनवायचा आता.
रेड लेबल आहे पाचशे रुपयाची. हा हे फालुदा पण आणलाय, म्हटलं बनवून बघा, कधीच मी बनवलेलं नाही आहे. आता पहिल्यांदा आणले फालुदा रोज. आता बनवायचं उद्या नाही परवा, उद्या उपास आहे मित्रांनो, तर मी बनवणार आहे माझा.
कोणाचा?
गोर. तर हां, उद्या गोर आहे म्हणून ते बनवते.
उद्या गोर आहे.
तर चला मित्रांनो, आता एवढंच किराणा आणला, आता मी भरून घेते डब्यात. त्याच्यानंतर झाडलोट करते, मग जाते भाजीला.
सरक.
हे पाणीसाठी आज पाणी व्यवस्थित आले मित्रांनो, आम्हाला पाणी भरून झाले.
सरक. सरक बाबा.
आता परत म्हणता दोन दिवस पाणी येणार नाही. आता काय करायचं दोन दिवस?
म्हणून त्यांनी आज निवांत सोडलंय.
हम्म, दोन दिवस पाणी काय, आमच्या इथं पाणी चाललं खूप शॉर्ट आहे. तर चला.